अण्णा रेडी झालेले आहेत.
बोल काय ते.
हाय अण्णा.
मी चाललो, आरती आज गावात आपली, आरतीसाठी चाललोय.
आरती काठी.
येस. आणि हां, सोनू ताई आणि सोनू बसने जाणार आहे.
आणि हे लोक आरतीला तयार आहे.
मोनू आणि अण्णा गाडीवर जाणार आहे. आणि सगळं झालेलं आहे पॅकिंग वगैरे. ताई झाले रेडी तुम्ही?
हा, रेडी झाली मी. चला आवरा.
चला गाडी जावा.
हां, अण्णा खाली गेलेत. आता ताई आणि सोनू बसने जाणार.
बाय, लवकर ये आवरू ना.
हा.
जाऊ का?
हा.
पोरांना पाठव ते हरण ते घेऊन खाली बरं का. ठीक आहे, त्यांना ध्यानात राहील आणूच.
बाय.
बाय.
Good morning Chakuli.
तर हे आहे आमच्या गावातील मंदिर आणि हे मंदिर आहे हनुमान मंदिर आहे. तर इथं प्रत्येक शनिवारी आरती असते आणि आज आमची आरती इथे म्हणजे आमच्या कुटुंबाची आरती आहे.
डॉगी पण आहे आज आरतीसाठी.
तर विक्रम ट्रेनिंग करून आलेला आहे आणि त्याची ट्रेनिंग एकदम व्यवस्थित झाली म्हणून आरती आहे. तर सोना गेलेली गावाला, मुंबईवरून सोनू मोनू पण आलेले आहेत. तर इथं विक्रमचा सत्कार केलेला आहे गावकऱ्यांनी.
इकडून कुठे घेते?
व्हिडिओ काढ आमचा. खतम. <laughs> हाय टॉमी.
कसे पेढे खातात ते डबे घेऊन.
टाकले 10-12 खातो.
तो चावत पण नाही, तो डायरेक्ट गिळतोय. ऐ, आता शिक चावलं त्याने. चावी हरवली.
आहे ना मग आहे, पण आता तिलाही बघावं लागेल कोणच्या कप्प्यात आहे नेमकी. काय आता सहज जावं.
केलं त्याला पण.
फोन वगैरे काढताना पडले असेल.
हा आमचा गोटे आहे आणि हा खूप मस्ती करतो, खूप मस्ती करतो हा. ए, इकडं बघ, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो. चावू नको गोटू, कसं चावतोय. तुझे दात खूप शार्प आहेत गोटा, चुप कर.
काय?
बंद कर ना म्हणते तर.
देईल समोर.
आणि हा राजा, राजू, राजूला खायचा पेढा.
देऊ का दोन?
राजाने खूप सारे पेढे खाल्ले पण त्याला अजून खायचे.
आत्या आली, ती गेट खोल रे. अय पोरा, गेट खोल, आत्या आली.
राजा आणि गोट्याची मस्ती.
हो का, आली आली.
आत्या आली, आत्या. ए, गोटे लय चावतोय राजाला. कोण आलंय, कोण आलंय राजा? पळा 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 पळा. ए, पळा तू पण.
हा, मी पण आले. ऐ गुट्टू, कशा आहेत आत्या तुम्ही?
बरं आहे माझं बाई.
गुड्डी गेली?
गुडी गेली.
गुड्डी इथे दिसणार का आता?
गेली ना.
होय का?
आलती वाटते ती.
तुला इथे दिसणार गुड्डी? काही बोलत ही.
तू
गेला चावी हरवली गाडीची.
चीची चपाती चालली. गुड्डी आणि दाजी आलेली आज शिरूरला. गुड्डीने आमच्यासाठी आईस्क्रीम आणलेत. हे बघा, यांची आईस्क्रीम संपायला पण आली आहे.
याची आली, माझी नाही आली, याची आली.
हा, हे लांब हो ना थोडं. हा. हा, खातो. ताई इथे.
झाली आईस्क्रीम खाऊन?
चालली.
मी आता तुमचा कचरा
एंट्री एंट्री कशी आहे?
तुमच्या कागदांचा कचरा भरते मी आता.
गुड्डी, बस ना खाली.
तिला जागा दे ना बसायला कुठं?
तिला बस.
मी इथं बसणार होते.
अगं मग म्हणायचं ना मला, बस इथं पुढं.
बस.
तुझ्या पुढे बसणार.
गुड्डी, कसं वाटतं एवढ्या दिवसानंतर तू आली भेटायला? इंटरेस्ट.
अरे.